विषारी नागाचा फोटो जरी आपल्या डोळ्यासमोर आला तरी आपली घाबरगुंडी उडते. साप, नाग, अजगर या सर्व जातींना अनेक जण घाबरतात, यात काही नवल नाही. अनेकदा सोशल मीडियावर यांचे अनेक व्हिडिओ, फोटो देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. आजपर्यंत असे अनेक viral video आपण पाहिले आहेत. अनेकदा साप पकडणाऱ्या व्यक्तींचे देखील असे video viral होत असतात. दरम्यान आताही एका अजगराचा video viral होतोय, ज्यामध्ये एक तरुणी त्याला पकडताना दिसलीय. व्हिडिओ पूर्ण पाहूया. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तरुणींना अनेकदा विविध गोष्टींवरून ट्रोल केलं जातं, त्यांची खिल्ली उडवली जाते. पण सर्वच मुली सारख्या नसतात. काही मुली खूप धाडसी आणि हुशारही असतात. अशाच प्रकारचे एक उदाहरण देणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक तरुणी भल्या मोठ्या अजगराला पकडण्याचा प्रयत्न करताना दिसलीय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक तरुणी शेतात भात लावायला गेली असून यावेळी तिला एक अजगर दिसतं. अजगराला पाहून घाबरून न जाता ती सरळ त्याला पकडण्याचा प्रयत्न करते, पण तो तिच्या हातातून सटकतो. त्यानंतर ती पुन्हा त्याच्या मागे जाऊन त्याला पकडण्याचा प्रयत्न करते. या तरुणीचं हे धाडस पाहून नेटकरी तिचं खूप कौतुक करताना दिसलेत. सध्या सोशल मीडियावरती तरुणीचा हा व्हिडिओ खूप चर्चेत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरील ॲट आरती यादव सत्तर ब्याऐंशी या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आतापर्यंत पंच्याऐंशी मिलियनहून अधिक व्ह्यूज आणि एक मिलियनहून अधिक लाईक्स आलेले आहेत. तसंच त्याच्यावरती अनेक जण कमेंट्स करताना देखील दिसलेले आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की ही पप्पाची परी नाही, शेतकऱ्यांची लेक आहे. तर दुसऱ्या एका युजरनं अशी कमेंट केली आहे की देसी पॉवर. तर आणखी एकानं असं लिहिलंय की हिला पाहून अजगरच घाबरला. या व्हिडिओवरती तुमचं देखील काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.